आम आदमी पार्टीतर्फे एकच इशारा आहे, येत्या 10 दिवसात जर पालकमंत्री यांचा आढावा अकोल्यात झाला नाही तर येत्या 11व्या दिवसापासून आम आदमी पार्टी अकोला जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला, म्हणजे पालकत्व ज्यांनी जिल्ह्याचं स्वीकारलेलं आहे त्याला आम्ही रस्त्यावर किंवा अकोला जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही. इन्कलाब!
10 दिवसात पालकमंत्र्यांनी आढावा न घेतल्यास पालकमंत्र्यांना अकोल्यात पाय ठेवू देणार नाही. आपचे जिल्हा कचेरीसमोर निदर्शने देत आंदोलन. मुलींवर, महिलांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीने पालकमंत्री व शासनाचा तीव्र निषेध करण्यात आला. कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर अत्याचार, बदलापूर येथील मुलीवर अत्याचार तसेच अकोल्यात 6 चिमुकल्या मुलींवर अत्याचार, वरील तिन्ही घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. असे कृत्य करणाऱ्या अपराध्यांना, नराधमांना पोलीस प्रशासनाची कुठलीच भीती वाटत नसल्यामुळे व महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेची दयनीय स्थिती झाल्यामुळे असे कृत्य वारंवार घडताना दिसत आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उचित पावले उचलावेत, तसेच तिन्ही घटनेतील नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, या दृष्टीने शासनाने उचित पावले उचलावी. अशा अनेक ठिकाणी मुली, महिलांवर अत्याचार होत असून या प्रकरणी शासनाने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. अकोल्यातील 6 चिमुकल्या मुलींवर एका शिक्षकाने अत्याचार केला, पण पालकमंत्र्यांनी या प्रकरणी अकोल्यात ढुंकूनही पाहिले नाही. त्यामुळे आको माको मले पालकमंत्री दाखो, पालकमंत्री हरवले आहेत काय, असा प्रश्न करीत पालकमंत्री यांनी येत्या 10 दिवसात अकोल्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आढावा न घेतल्यास पालकमंत्री यांना अकोल्यात 11व्या दिवशी पाय ठेवू देणार नाही, असा इशारा यावेळी आम आदमी पार्टीने जिल्हा कचेरीसमोर तीव्र निदर्शने देत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम कोलकाता येथे प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिला यांच्यावर झालेला अत्याचार विरुद्ध आम आदमी पार्टी तीव्र निषेध करत आहे. ठाणा बदलापूर येथे सुद्धा एक 6 वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार याचा सुद्धा प्रखर विरोध आम आदमी पार्टी अकोला करत आहे. तसेच अकोला उरड पोलीस स्टेशन अंतर्गत येणारं काझीखेड इथे एक 48 वर्षाच्या शिक्षकाने 6 मुलीवर अत्याचार केले, हा सुद्धा एक निंदनीय प्रकार आहे. आज अकोल्यामध्ये एकच चर्चा आहे, आको माको पालकमंत्री दाखव. आज अकोला जिल्ह्यातल्या महिला सुरक्षित नाहीत तरी पालकमंत्री हजर नाही.
नियोजनाच्या वेळोवेळी बैठका होतात तरी पालकमंत्री दिसत नाहीत. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत तरीही पालकमंत्री दिसत नाहीत. आणि अकोला जिल्ह्याचा जो कायदा व सुव्यवस्था आहे तेही ढासळलेली आहेत, तरीही पालकमंत्री दिसत नाही. 15 ऑगस्टला सुद्धा पालकमंत्री दिसत नाहीत. माझा आम आदमी पार्टीतर्फे एकच इशारा आहे, येत्या 10 दिवसात जर पालकमंत्री यांचा आढावा अकोल्यात झाला नाही तर येत्या 11व्या दिवसापासून आम आदमी पार्टी अकोला जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला, म्हणजेच पालकत्व ज्यांनी जिल्ह्याचं स्वीकारलेलं आहे त्याला आम्ही रस्त्यावर किंवा अकोला जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही. इन्कलाब जिंदाबाद.